महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून अलीकडेच महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त आणि केंद्र सरकारचे निवडणूक अधिकारी या दोघांचीही महाविकास आघाडीतील समस्त नेत्यांनी, आदरणीय शरद पवार साहेबांपासून माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय राजसाहेब ठाकरे, हर्षवर्धन सपकाळ, बाळासाहेब थोरात अशी सगळ्या दिग्गज मंडळींनी, अगदी कम्युनिस्ट पार्टीचे रेड्डी, लोंढे, जयंत पाटील दोन्ही म्हणजे शेकापचे जयंत पाटील सुद्धा सगळ्यांनी भेट घेतली होती. आणि त्या भेटीमध्ये आम्ही असं सांगितलं होतं की विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जो गदारोळ नंतर आला, शेहेचाळीस लाख लोकांनी मतदान केलं आणि त्यामध्ये लक्षात असं आलं की दुबार मतदार खूप आहेत, काही ठिकाणी बोगस मतदार आहेत, काही मृत व्यक्तींची नाव आहेत. अलीकडेच आदित्यजी ठाकरे यांनी सुद्धा त्याचं प्रात्यक्षिक आपल्या सगळ्यांना दाखवलेलं आहे. यापूर्वी राहुल गांधींनी सुद्धा वोट चोरीबद्दल सांगितलं होतं. आता हा सगळा मुद्दा घेतल्यानंतर आमच्या जे शिष्टमंडळाला महाराष्ट्रात काय अनुभव आला, तर या संदर्भात कोणती कारवाई करण्याचा अधिकार मला नाही, आपण वरती जा, म्हणजे केंद्र सरकारकडे घ्या. आज इथं आल्यानंतर असं दिसतंय की हे तर ऐकण्याच्या मनस्थितीतच नाही आहेत काही. हे आम्हाला उलट असं सांगतात की विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जी यादी होती तीच यादी वापरली जाईल. मग जेव्हा त्रुटी सांगितल्या तेव्हा त्रुटी सांगितल्यानंतर थोडं थोडं ऐसा होत आहे. मग आयुक्तांचं नाव घेऊन सांगितलं, मुंबई महापालिका, नव्या मुंबई महापालिकेच्या आयुक्तांच्या शेजारी असं हे सगळे एकशे सत्तावीस लोकांच्या नोंदण्या झाल्या. हे सगळं केल्यानंतर लक्षात असं येतंय की त्यांना यामध्ये कुठलीच गोष्ट ऐकायची नाही आणि कुठलीच गोष्टीवर कारवाई करायची नाही. म्हणजे हे जे बोगस मतदार आहेत किंवा ही जे काही गडबड आहे, मग आम्हाला फॉर्म सात दाखवा. मग आम्ही त्यांना म्हटलं बाबा आम्ही इथं का आलो, जर त्यांनी केलं असतं म्हणजे यांनी तिकडेच बोट दाखवलं परत, म्हणजे त्या राज्य निवडणूक आयुक्ताचं हे काम आहे किंवा ई आर ओचं काम आहे, फॉर्म सात भरला होता का तुम्ही, तक्रार केली, म्हणजे हे सगळं केलेलं आहे, ते करून सुद्धा होत नाही म्हणून तुमच्याकडे आलेलो आहोत. पण मला असं, आम्हाला कसं वाटत नाही की या संदर्भात ते कोणती कारवाई करतील असं वाटत नाही. पण आज निदान इथं महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना म्हणून माननीय अनिल देसाई, माननीय मनसेचे बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, आमच्या काँग्रेस पक्षाचे मित्र आमचे अतुल लांडे, राष्ट्रवादीचे ॲडव्होकेट झा, या आज सगळेजण आम्ही आज त्यांना भेटायला आलो. सकाळी त्यांनी अगोदर दोघांनाच भेटणार असं सांगितलं. म्हणजे लोकशाहीमध्ये दोघांनाच का नाही, म्हणजे काल तुम्ही दोघे, म्हणजे बरोबर आहे, तुम्ही आज वेळ दिल्यानंतर आमच्या महाविकास आघाडीतील पत्र कोणाचं आहे, आमच्या स्वाक्षरीच आहे, पत्रावर स्वाक्षरी आहे माननीय शरद पवार साहेब, पत्रावर स्वाक्षरी आहे माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, पत्रावर स्वाक्षरी आहे माननीय राजसाहेब ठाकरे, पत्रावर स्वाक्षरी आहे माननीय हर्षवर्धन सपकाळ, पत्रावर स्वाक्षरी आहे जयंत पाटील, लांडे, सुभाष लांडे, पक्षावर आणखीन त्या आमच्या अजित नवले या सगळ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. आम्ही प्रतिनिधित्व करतोय, खरं तर निव्वळ पक्षाचं नाही तर महाराष्ट्रातील खऱ्या मतदारांचं प्रतिनिधित्व करायला आलो आणि खऱ्या मतदारांना मतदान करण्याचा अधिकार आहे, इतरांना नाही हे सांगण्यासाठी आलो. पण त्यांच्याकडनं असा कुठलाही प्रतिसाद, सकारात्मक प्रतिसाद दिसत नाही की आपण ह्यामध्ये लक्ष घालू आणि आम्ही काही करू. तर ते पळवाटा काढत होते बरेचशा, त्या पळवाटावरून अनिल देसाईंनी सुद्धा त्यांना काय खडसवायचं ते खडसवलं आणि सांगितलं सुद्धा की या सगळ्या गोष्टी आम्ही करत आलेलो आहोत, नवीन नाही आम्हाला. फॉर्म नंबर सहा, सात, आठ सगळे पाठ झालेले आहेत आता आम्हाला. तर ते सगळं करून सुद्धा तुमची अधिकारी कारवाई करत नाही, म्हणूनच तुमच्याकडे आलेलो आहेत. तुम्ही त्यांना त्यांच्या मग ते त्यांचाच अधिकार आहे, त्यांनी करायला पाहिजे. म्हणून देशामध्ये लोकशाही कशी धोक्यात आहे, त्याचं मूळ कुठे आहे ते इथून सुरुवात होतं, ते ते मूळ इथूनच सुरुवात होतं. त्याचं द्योतक आजच्या बैठकीत आमच्या नजरेस आलेलं आहे. धन्यवाद.
नऊ मुद्दे काय ठेवलेत?
सर, एक प्रश्न असा आहे की तुम्ही स्वतः निवडून आले, तुम्ही अनिल देसाई तुम्ही निवडून आलात, तर तुमच्या वेळी सुद्धा मतदार याद्या होत्या, दुबार मतदार नोंदणी होती, मग आज तुम्ही का आक्षेप घेताय?
नऊ मुद्दे ठेवलेत पत्रात. नऊ.
पहिली गोष्ट लक्षात घ्या, आम्ही निवडून आलो तेव्हा सुद्धा आम्ही या संदर्भात जे काही दुबारवर एक गदारोळ आहे ना, हा गदारोळ कधी सुरू झाला? लोकसभेत जेव्हा भारतीय जनता पक्षानं सपाटून मार खाल्ला आणि विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी हा जो काही प्रकार केला, म्हणून तुम्ही विसरू नका, मी सुरुवात पण त्यांनीच केली होती. सेहेचाळीस लाख लोकांनी मतदान केलं पाचच्या नंतर आणि मग त्र्याहत्तर लाख, मग ते पाचच्या नंतरच्या संदर्भात सुद्धा आम्ही विचारलेलं आहे.
सत्तर शहात्तर लाख.
तेव्हा हास्याचं उत्तर दिलं होतं, महिलांची प्रायव्हसी डिस्टर्ब होईल म्हणून आम्ही तुम्हाला व्हिडिओ क्लिप देऊ शकत नाही. आम्ही बघितलं पाचच्या नंतर गर्दी होती ना, आम्हाला द्या. हे विसरता कसं तुम्ही? सगळा गदारोळ दोन हजार चोवीसच्या विधानसभेनंतर फार मोठ्या, अगदी पूर्वी घडलंच नाही असं म्हणणार नाही, पण फार मोठ्या प्रमाणात तो तेव्हा घडला. त्याचे असंख्य पुरावे, असंख्य पराभूत अगदी जिंकलेल्या आमदारांनी पण सांगितलं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एका गावामध्ये मारवाडी, मला मारकडवाडी, त्या गावामध्ये बॅलेटने मतदान घ्यायचं ठरलं, जिंकलेल्या उमेदवाराने ठरवलं.
मारकडवाडी.
म्हणजे मी जिंकलो असतो तरी इथे बघायचं, कारण त्या गावातल्या लोकांनी सांगितलं आम्ही इतरांना कुणालाही मतदान केलेलं नाही, इथं होऊ द्या. मार्केटवाडीमध्ये बॅलेट पेपरने निवडणूक घ्यायची ठरवलं, मतदान घ्यायचं ठरवलं, तेव्हा त्याला विरोध केला गेला, त्याला करू दिलं नाही. कशाचं द्योतक आहे? तुम्ही सीसीटीव्ही फुटेज का देत नाही? कशाचं द्योतक आहे? त्र्याहत्तर लाख लोकांनी कसं मतदान केलं, नोंदणी केली, आणि आता तुम्हाला कळतंय की बरोबर आदित्यजींनी पण दाखवलं घसीटाराम हलवाई, मुंबई महापालिकेच्या आयुक्तांच्या निवासस्थानावर एकशे सत्तावीस लोक, हे सगळं आहे.
सर, तुम्ही पत्र लिहिलंय, पत्र लिहिलंय, पत्र लिहिलंय,
राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे.
नऊ मुद्दे सांगा मला, नऊ मुद्दे सांगा मला.
मला वाटतं तो एक मुद्दे आम्ही एवढंच सांगतो तुम्हाला. त्याच्यामधला पहिला पहिला मुद्दा असा आहे,
त्यांना कॉपी द्या.
लाईट तुम्हाला त्याची प्रतच देतो आम्ही, इंग्रजीमध्ये आहे, अं, दिसत नाहीये बरोबर, डोळ्यावरच्या लाईटने आणखी लपड करून घेऊ. चोवीसच्या जनरल इलेक्शनमध्ये लोकसभा आणि महाराष्ट्र विधानसभेमध्ये जेव्हा झाल्या त्या दोन्ही दोन्ही निवडणुकीमध्ये असं पाय लक्षात आलेलं आहे की दुबार मतदार प्रचंड प्रमाणात नोंदले गेलेले आहेत. हा दुबार मतदाराचा पहिला मुद्दा आहे आणि म्हणून जी जी दुबार नावं आहेत ती त्यामधून दूर करावीत, ही पहिली मागणी आहे त्याच्यामध्ये. दुसरी मागणी आहे, आत्ता नवीन यादी प्रसारित व्हायची आहे, त्याच्यावर तुम्ही प्रत्येक उमेदवार म्हणजे जुलैचं जरी कट ऑफ डेट दिली तर आम्ही म्हटलं ज्यांच्या ज्यांचं वय अठरा वर्ष पूर्ण जुलैच्या नंतर होईल त्यांनाही मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे, त्यांची नावं नोंदणी झाली पाहिजे, अशी मागणी याच्यावर केलेली आहे. आता आणखीन एक ह्या सगळ्या संदर्भातलं
Double register,
double register दुबार जे दिलं हे आता अठरा वर्षावरील मुलाचं झालं.
Local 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 body, local body,
आणखीन एक मुद्दा आहे,
V V PAT.
local body.
Local बोर्डच्या इलेक्शनचं सांगितलं ना, अठरा वर्ष आहे की अठरा वर्षाच्या वरच्या मुलांचा मुद्दा आहे. आता हे सगळे मुद्दे आम्ही व्हीव्हीपॅट तुम्ही वापरणार नाही का बरं? का व्हीव्हीपॅट नाही वापरत? म्हणजे इतक्या लबाड्या करण्याचा सगळा मार्ग शोधून ठेवलेला आहे. आणि आता अलीकडे व्हीव्हीपॅट बद्दलचा सुद्धा शोध कसा लावलाय लोकांनी पाहिजे. बरं, माझा आणखीन एक सगळा प्रश्न तुम्हाला ह्याच्या पलीकडे जाऊन, ईव्हीएम मशीन बद्दल आम्ही ओरडाओरड केली का भाजपने केली होती? भाजपच्या सगळ्या नेत्यांचं माझ्याकडे आहे, दाखवतो तुम्हाला मी, अगदी मोदी साहेबांपासून अडवाणींपासून आहे माझ्याकडे की ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळे होतात. ते आम्ही नाही बनवलो, तो तो आमच्या मुलुंडचा भोंगा तर सारखा बोलत होता ना, विसरलात का तुम्ही सगळेजण? मग तेही लक्षात घेतलं पाहिजे. असे हे मुद्दे सगळे आहेत.
तर राज्य निवडणूक आयोगाची आज पत्रकार परिषद आहे.
चार वाजता पत्रकार परिषद आहे
तुम्ही आज भेटलेले आहात. मतदार याद्या दुरुस्त नाही आहेत तरी या निवडणुका होतील का?
असं दिसतंय सध्या तरी.
मला असं वाटतंय तर त्याच्यावर आम्ही सर्व पक्षीय नेते एकत्र बसून या सगळं निर्णय घेतील, कोणतं पुढचं पाऊल उचलायचं. आज आम्ही सन्मान मार्गाने संविधान मार्गाने इथं येऊन भेटलो आणि त्यांना सगळं जे सांगायचं ते सांगितलेलं आहे. आता ते काय करतात ते पाहायला पाहिजे, ते नाही केलं तर काय करायचं ठरवू.